शेतकरी मित्रांनो, जे काही कापूस सोयाबीन अनुदान असन, कर्जमाफी असन, नमो शेतकरी योजना असन, पीक विमा असन, बऱ्याचशा योजना आहेत की ज्या स्थगित म्हणजे की तुम्हाला अजून एक रुपया नाही मिळाला. त्यामुळे शेतकरी चिंतित आहेत की नेमके आपल्याला आता अधिवेशन सुरू झालेले आहे, आता नेमके शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार आहे, कर्जमाफी असो, पीक विमा असो किंवा इतर कोणत्या जे काही योजना आहेत त्यांचे पैसे नेमके शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार आहेत का, ह्या जे काही निर्णय घेत आहेत त्यामध्ये काही बदल झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, पण त्याआधी नवीन असाल तर शेतकरी का नंबर वन चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही घोषणा दिल्या त्या त्यामुळे शेतकऱ्याची या आर्थिक अधिवेशनाकडे खूप सारे लक्ष वेधावले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जे काही कर्जमाफी असो तर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी जे काही कर्जमाफीसाठी पात्र राहणार आहेत त्यांना कर्जमाफी होणार का नाही. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जे काही चालू आहे आर्थिक अधिवेशन बजेटमध्ये जे काही सांगण्यात आलेलं आहे, जे काही बाराशे कोटी किंवा जे काही आपल्या आर्थिक निधी लागणार आहे कर्जमाफीसाठी ते निधीची परतून म्हणजे की पुरवणी मा सादर करण्यात आलेली आहेत. पण अजून कर्जमाफी विषयी काही उल्लेख करण्यात नाही आलेला. म्हणजे की या मार्च महिन्यामध्ये अधिवेशन सुरू राहणार आहे ते एकवीस मार्चपर्यंत, त्या एकवीस मार्चपर्यंत आपल्याला लवकरात लवकर कर्जमाफीविषयी अपडेट मिळाली तर तुम्हाला लवकरात लवकर पोहोचेल. पण तोपर्यंत जे काही पीक विमा असो, नमो शेतकरी असो, त्या योजनेची बी बाकीची माहिती आहे यावेळी पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आता पाहूया की जे काही दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिम उर्वरित बाकी आहे शेतकऱ्यांना, त्यामध्ये जे काही अग्रिमसाठी वैयक्तिक क्लेम असो किंवा जे काही जिल्हे मंजूर असो, अधिसूचना असो, त्यासाठी मंजूर असले जिल्हे किंवा जे काही वैयक्तिक क्लेमद्वारे शेतकरी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना आता जे काही हेक्टरी बारा हजार पाचशे ते बत्तीस हजार पाचशे या दरम्यान रक्कम मिळणार होती ती कधी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ती बी आता पुरवण्या सादर करण्यात आल्या आहेत. आर्थिक बजेट किती लागणार ते पण सादर करण्यात आले आहे. लवकरात लवकर तुम्हाला पीक विमा पंचवीस टक्के अग्रिम हा तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. ते पण शेतकरी मित्रांनो, माणिकराव कोकाटे साहेब यांनी सांगण्यात आलेलं आहे की जे काही तुम्हाला पैसे मिळाले ते डी बी टीद्वारे डायरेक्ट तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे की उर्वरित पंच्याहत्तर टक्के पण मिळणार का? तर शेतकरी मित्रांनो, त्याची बी जर पुरवणी सादर केलेली असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पंच्याहत्तर टक्के बी पीक विमा मिळू. शेतकऱ्यांचा समजात मोठी योजना म्हणजे की नमो शेतकरी योजना. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा का जे काही सहावा हप्ता आहे त्यामध्ये बी वाढ करण्यात येईल असे सांगण्यात आले होते. तुम्हाला येणारा हप्ता तीन हजार रुपये मिळू शकतो लवकरात लवकर, कारण की अजून जे काही बजेट जाहीर केलं आहे पण तारीख जाहीर नाही केली की नमोचा सहावा हप्ता कधी मिळणार शेतकऱ्यांना. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण असो, लाडकी बहीणचे बरेचसे लाडक्या बहिणींना पैसे वितरण करण्यात आले असे सांगण्यात येत आहे, पण अजून काही प्रूफ नाही आलेला. म्हणजे की काही सांगण्यात म्हणजे की जे काही मेसेज आले आहेत ते लाडक्या बहिणींना आलेले आहेत, पण अजून पैसे आले का नाही ते माहीत नाही. त्यानंतर लाडकी बहीण झाल्यानंतर जे काही कापूस सोयाबीन अनुदान आहे, जे काही दरवर्षी सोयाबीन तुम्हाला कापसाला किंवा सोयाबीनला जास्त भाव न लागल्यामुळे कापूस सोयाबीन अनुदान ही योजना काढण्यात आली होती. त्या योजनेद्वारे बी तुम्हाला हेक्टरी दहा हजार कापूस सोयाबीन अनुदान म्हणजे की कापसाला दहा हजार सोयाबीनला दहा हजार हेक्टरी मिळत होते, त्याची बी लवकरात लवकर तुम्हाला बातमी मिळू शकते. कारण की शेतकरी मित्रांनो, नेमकेच अर्थसहाय्य बजेटचे जे काही तुम्हाला अनुदान पुरवण्या लागणार आहे, त्या पूर्ण सादर करणार आहेत. इथून पुढे आपल्याला कळणार आहे की कधी कोणती योजनेचे कर्जमाफीचे पैसे किती मिळणार हे कळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब केले असेल लवकर लवकर करा व जे काही महाराष्ट्र शासनाने तुम्हाला वादे केले आहेत ते नक्कीच पूर्ण होतात अशी आशा दिसत आहे. भेटूया नेक्स्टमध्ये, तोपर्यंत.